चॅनेलचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी क्लिक करा सबस्क्राईब बटन आणि त्यासमोरील बेल आयकॉनवरती, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील आणि एकही व्हिडिओ मिस नाही होणार. Please subscribe my channel.
नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी. माझ्या She Plans Dinner या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पासाठी शेवंतीच्या फुलांचा सुंदर असा हार, तोही 5 ते 7 मिनिटांमध्ये एकदम झटपट. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आपण हार बनवायला सुरुवात करूया. गणपती बाप्पासाठी आपण शेवंतीच्या फुलांचा हार बनवणार आहोत. मी इकडे पिवळ्या आणि पांढऱ्या कलरची शेवंतीची फुलं घेतलेली आहेत. त्याचबरोबर छोटी बटन गुलाब फुलं पण मला मिळालेली, तेही घेतलेली आहेत. चला तर आपण हार बनवूया बाप्पासाठी. करण्याची सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे तुम्हाला जशा पद्धतीने हार करायचा आहे तशी आपण आधी फुलं लावून घेतलेली आहेत चटईवरती. आणि मी आता दोरा गुंडून घेते सुईमध्ये. इकडे मी 2 सुयांचा वापर करणार आहे. 2 सुयांचा वापर केल्याने हार करायला सुपेरियर आणि सोपं पडतं. त्याचबरोबर म्हणून मी 2 सुया वापरते, ज्या आपल्या फुलांचा हार तयार करण्यासाठीच असतात, मोठ्यावाल्या. तुम्ही हात शिलाईच्या सुई घेतल्या तरी चालतील, काही प्रॉब्लेम नाही. इकडे छोटा दोरा असा सोडलेला आहे आणि एकच मोठा दोरा आपला साधारण हार इतका होणार आहे, तर त्याच्या डबल असा दोरा घ्यायचा आहे. दोरा कट करून घेऊया. दोन्ही सुयांची टोकं जुळवून घ्यायची आहेत आणि दोरा सेम घ्यायचा आहे साईज लेंथला. आणि शेवटी गाठ मारायची आहे, घट्ट गाठ मारायची, जेणेकरून आपली फुलं निसटली नाही पाहिजे. अशा पद्धतीने मी इकडे गाठ मारून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता दोन्ही सुया एकत्र केलेल्या आहेत. आणि आता आपल्याला खाली गुच्छ बनवायचा आहे. तर गुच्छ बनवण्यासाठी मी इकडे दोन्ही सुया ज्या आहेत त्या एकत्र केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आता आपण खालच्या डायरेक्शनला फूल घेऊन अलगद सुई ओवून घेणार आहोत. मिडलमधून बाहेर आलेली आहे सुई आणि हळूच फूल दोन्ही दोऱ्यातून खाली सरकवायचं आहे. शेवंतीच्या फुलांच्या पाकळ्या नाजूक असतात, त्यामुळं एकदम अलवार आणि अलगद करायचं आहे. एकदा दोऱ्यामध्ये फुलं गेली की काही प्रॉब्लेम नाही, पण दोन पिवळी शेवंतीचे फूल झाल्यानंतर मी कॉम्बिनेशनमध्ये करते, पांढऱ्या शेवंतीचं फूल घालते. तुमच्याकडे जर पिवळीच फक्त उपलब्ध असतील किंवा पांढऱ्याच फुलं असतील तर सेम तुम्ही अशा पद्धतीने हार बनवू शकता. आणि आपला खालचा गुच्छ तयार झालेला आहे. आणि आता आपण दोन सुया ज्या आहेत त्या सेपरेट करणार आहोत. गुच्छ तयार करण्यासाठी आपण एकत्र केल्या होत्या, आता त्या सेपरेट करणार आहोत. माझ्याकडे आता गुलाबाचं फूल आहे, ते मी शेंड्यातून सॉरी देंडा आहे तो, त्या देंडातून ओवून घेते आता आणि इकडे ओवतीये. सेम दुसऱ्या सुईमधून पण गुलाबाचं फूल ओवून घेते. आपण दोन्ही बाजूला जी फुलं ठेवलेली आहेत ती घालणार आहोत. फुलांच्या पाकळ्या अपवर्ड डिरेक्शन करून आपण आता फूल एक एक करून ओवून घेऊया अशा पद्धतीने. हे असं फुलं लावून घेतल्याने काय होतं की फुलं आपल्याला दोन्ही बाजूला किती किती घालायची आहेत फुलं हे लक्षात येतं पटकन. त्याच्यामुळं मी आधी हाराचं स्ट्रक्चर बनवून घेते आणि त्याच्यानंतर मग फुलं ओवत जाते. तुमच्या गणपती बाप्पाची साईज किती आहे किंवा फोटोची साईज किती आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही फुलं कमी जास्त करू शकता. तुम्ही बघू शकता इकडे एक बाजू आपली फुलांची झालेली आहे. त्याचप्रमाणे आता मी दुसऱ्या बाजूला पण फुलं पटापटा ओवून घेते अशा पद्धतीने. तुम्ही जर माझं चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि आजपर्यंत जर चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला खाली सबस्क्राईबचं बटन दिसेल. So please please subscribe my channel. माझ्या चॅनेलवरती आपल्या मराठी सणवार कसे सेलिब्रेट करायचे, कहाण्या, आरत्या, फुलांचे वेगवेगळे हार कसे बनवायचे आणि खूप साऱ्या रेसिपीज माझ्या चॅनेलवरती उपलब्ध आहेत, त्या तुम्हाला नक्की मिळतील पाहायला. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असा बाहेर विकत मिळेल इतका सुंदर असा हार झालेला आहे. आणि मला अजून फुलं थोडीशी ओवायला लागणार आहेत, त्याप्रमाणे मी फुलं घेते. आता फुलं घेताना आपण जी डिझाईन केली आहे त्याचप्रमाणे करायचं. मी ते येलो 2मध्ये 3 मिडलला पांढरी आणखी परत 2 केले, तर आता इथे परत व्हाईट कलरची फुलं येतील शेवंतीची. मी आता पुन्हा व्हाईट कलरची फुलं ओवून घेतले. मी आता 2-2 फुलं घालते कारण माझ्या बाप्पाची हाईट थोडी कमी आहे, त्याच्याप्रमाणे मी हार बनवत आहे.
आणि येलो कलरची दोन फुलं घालत आहे आणि शेवटी एक गुलाबाचं फूल घालत आहे. गुलाबाचं अशा पद्धतीने उभं फूल घातलं तरी चालू शकतं. आणि तुम्ही बघू शकता किती छान असा घरच्या घरी हार तयार झालेला आहे. गुलाबाची फुलं अशी दोन आलेली आहेत, खाली गुच्छ तयार आहे आणि आपली ही शेवंतीची फुलं आहेत. खूप सुंदर दिसतोय हार. तुम्ही अशा पद्धतीने नक्की हार करून पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.